मिरजेत महापालिका अधिकाऱ्यांच्या डोक्यात दगड घातल्याची घटना, कर्मचारी संघटनेने रस्त्यावर उतरून मोर्चा काढला, आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. मिरज पाणीपुरवठा कार्यालय परिसर सध्या नशेखोरांचा अड्डा बनलेला असून या ठिकाणी एकाने पाणीपुरवठा विभागातील पाईप इन्स्पेक्टर स्वप्नील आवळे यांच्या डोक्यात एकाने दगड घालून जखमी केल्याची घटना घडलेली आहे. या प्रकरणी मारहाण करणाऱ्या अजित पाथरूड याच्यावर मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. महापालिका कर्मचाऱ्याला मारहाण झाली आणि या प्रकरणी घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी महापालिका कर्मचारी संघटनेने आज आक्रमक भूमिका घेतली आहे. महापालिका मिरज कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करत आंदोलन केले आणि आंदोलनानंतर मिरज शहर पोलीस ठाणे येथे मोर्चा काढून संबंधित आरोपीवर शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावेळी पाईप इन्स्पेक्टर संतोष कुंभार, शाखा अभियंता आनंद वाघमारे, शाखा अभियंता आलम आतर, अमजद पठाण, सागर कोळी, ईश्वर मेंढे, कामगार संघटना अध्यक्ष विजयराव तांबडे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. मिरज पाणीपुरवठा कार्यालय येथे मोठ्या प्रमाणात नशेखोरांचा वावर असल्याने यापूर्वी कर्मचाऱ्यांवर हल्ले झाल्याची घटना घडली होती.
नाव स्वप्नील पोपट आवळे. मी मिरज पाणीपुरवठा विभागामध्ये प्रभारी पाईप इन्स्पेक्टर म्हणून काम करत आहे. येणाऱ्या मुस्लिम धर्माच्या उपवासाच्या दिवसाच्या निमित्तानं शेड्यूलप्रमाणे जे आमचे पाणी किंवा जे कर्मचाऱ्यांना वॉलमनना सूचना देण्यासाठी, पाणी व्यवस्थित जाण्यासाठी मार्गदर्शन किंवा त्यांना सूचना देण्यासाठी ऑफिसमध्ये आलो असता, मी माझ्या टेबलवरती बसलो असता वडूर गल्ली येथील एका मुलाने येऊन तुम्हा सर्वांचं खूप इथे नाटकी चालू आहेत असं सांगून माझ्यावरती दगडाने मारहाण केलेली आहे. हा मारणारा नशेखोर होता, तो दारू पिलेला होता, दगड मारला. त्याच्यानंतर एक बल्ली घेऊन मला मारायला येत होता. मग माझे कर्मचाऱ्यांनी येऊन त्याला अडवलं, तिथून तो निघून गेला.
पाणीपुरवठा विभाग मिरज या ठिकाणी आमचे पाईप इन्स्पेक्टर स्वप्नील आवळे कामानिमित्त बाहेर गेले होते. रात्री आल्यानंतर त्यांना कामकाज करत असताना तेथील नागरिकांनी येऊन हल्ला केला. तुम्ही काय करता इथं रात्रीचं बसून हे करून, त्यांना डोक्याला मार लागलाय. रात्रीच आम्ही त्यांना दवाखान्यात वगैरे घेऊन गेलो. मग ते ज्या लोकांनी मारले त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अशी सगळ्या कर्मचाऱ्याच्या वतीने आमची मागणी आहे.
सदर आमचा महानगरपालिकेतील पाईप इन्स्पेक्टर स्वप्नील आवळे महापालिकेमध्ये काम करत असताना एक अज्ञात इस्मान आला आणि काही संबंध नसताना डोक्यामध्ये दगड घातला. सदर इस्माने दगड घातल्यानंतर पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार देण्याचा आम्ही प्रयत्न केला. पोलीस स्टेशनने तक्रार घेतली पण नॉमिनल कलम लावली आणि सदर व्यक्तीला काही कुठलीही कारवाई केलेली नाही.
सदर वस्तुस्थिती अशी आहे की सरकारी कामात अडथळा आणणे हा गंभीर अजामीनपात्र गुन्हा आहे, हा त्यांनी घातलेलाच नाही आहे. त्यामध्ये त्याच्या उपरोध सांगतो की ह्याच्यापूर्वी सुद्धा 2-3दा असे प्रसंग महापालिकेत घडलेले आहेत पाणी पुरवठ्यामध्ये. त्याला संघटनेने मागणी केली होती की कंपाऊंड भिंत हवी, वॉचमन हवा, CCTV camera हवेत. त्यामधले फक्त आता कंपाऊंडची भिंत घालण्याचं काम सुरू आहे, बाकी सगळ्या असुविधा आहेत. या संदर्भात आता आम्ही आयुक्तांना भेटण्याचा प्रयत्न केला. आयुक्त साहेब इथे मिरजेमध्ये साईडवर आलेले. आयुक्त साहेबांनी सांगितले की तुम्ही ऑफिसवर चला, मी ऑफिसवर भेट घेतो. आता आयुक्त साहेबांना सांगून की सदर इस्मावर अजामीनपात्र गुन्हा दाखल करण्याकामी महापालिकेने हालचाली कराव्यात, यासाठी आम्ही सगळ्यांनी इथे एकत्रित जमलेलो आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.